तर या बीडला अतिरिक्त पाणी या ठिकाणी मिळणार आहे. आम्हाला बीडच्या प्रत्येक घरामध्ये माझ्या माता भगिनींनी नळ उघडल्यावर पाणी आलंच पाहिजे, अशा प्रकारचं बीड तयार करायचं आहे. भुयारी गटारी करता आपण पैसा दिला, त्या संदर्भातलं काम काही झालंय, काही चाललेलं आहे. आणि आता वाढीव जो भाग आहे, कारण शहराचा विस्तार झाला, हद्दवाढ आपण केली, हद्दवाढी करता देखील निधी आपल्याला आवश्यक आहे. तोही निधी जसा मागच्या वेळेसही आम्ही उपलब्ध करून दिला, आताही तो निधी आम्हीच उपलब्ध करून देऊ, हा विश्वास मी तुम्हाला देतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पंकजाताई या जरी आत्ता पालकमंत्री नसल्या तरी देखील या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या त्या ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यामुळे त्यांचा शब्द हा या ठिकाणी खाली पडत नाही. त्यामुळे बीडमध्ये त्यांनी मागणी केली आणि सरकारने केलं नाही असं कधीच या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी रस्त्यांची कामं आता दोन टप्प्याचे पैसे आपण दिले, तिसऱ्या टप्प्याचा पैसा द्यायचा आहे, त्याही संदर्भात आपण जी काही योग्य कारवाई आहे ती करणार आहोत.